अग्रसेन भवन परिसरातील नागरिकांच्या प्रलंबित मागणीनुसार नामदार दादाजी भुसे यांच्या प्रयत्नातून progressive English medium school, Agrasen Bhavan road पुढे लिटिल एंजल स्कूल ते मा- मार्केट यार्डपर्यंतचे कॉन्क्रिटीकरण रस्ता कॉन्क्रीट रस्ता करण्याचा नामदार दादाजी भुसे यांच्या उपस्थितीत शुभारंभ करण्यात आला. यावेळी नागरिकांच्या हस्ते श्रीफळ वाढवून पूजा करून करण्यात आली. तसेच अजय मामा मंडळवाला यांच्या हस्ते कुदळद्वारे शुभारंभ करण्यात आला. यावेळी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते व नागरिकांच्या चेहऱ्यावर एक समाधान व्यक्त होत होते. यावेळी या प्रसंगी नामदार दादाजी भुसे या रस्त्यासंदर्भात काय बोलले, तसेच नगरसेवक राजेश गंगावणे काय बोलले, बघूया सविस्तर या व्हिडिओ बातमीद्वारे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी मालेगाव विभागीय संपादक हरीश मारू.
चंद्र भगवान की जय. श्री राम. दादा भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. तुम लोग एक
जय जय बोलो हनुमान जी की जय.
उत्थान निधी अंतर्गत, शासनाच्या नगरोत्थान निधी अंतर्गत माननीय नामदार भुसे साहेब यांनी जे प्रयत्न केले होते, या भागातील सर्व परिसरातील नागरिकांनी या भागामध्ये रोड झाला पाहिजे अशी मागणी सातत्याने माननीय नामदार भुसे साहेबांकडे सर्व नागरिक या भागातले करत होते आणि त्या अनुषंगाने माननीय नामदार भुसे साहेबांनी हा हा रस्ता मंजूर करून नागरी नगरोत्थान अंतर्गत हा रस्ता मंजूर करून आज साहेबांच्या हस्ते आणि या परिसरातील नागरिकांच्या हस्ते या ठिकाणी भूमि भूमिपूजन होत आहे.
कुठला परिसर आहे काय?
अग्रसेन भवन, वर्धमान नगर या परिसरातील महालक्ष्मी कॉलनी या भागात.
कुठून कुठपर्यंत आहे राजाभाऊ?
प्रोग्रेसिव्ह प्रोग्रेसिव्ह शाळेपासून मार्केट यार्डचा जो रस्ता आहे त्यापर्यंत हा तिथपर्यंत हा रस्ता धरण्यात आलेला आहे.
आपण विविध विकास कामांचं भूमिपूजन कार्यक्रम संपन्न करतो आहोत.
याच परिसरामध्ये आत्ताच आपण अग्रसेन भवनचा जो एक प्रमुख रस्ता आहे, सुमारे चाळीस लाख रुपये खर्च करून कॉन्क्रिटीकरणाचा तो रस्ता त्या ठिकाणी केला जाणार आहे. मालेगावचं भुयारी गटारीचं काम संपन्न झालं पाहिजे. आणि मला सांगायला आनंद होतो की अमृत योजना टप्पा दोन की ज्याच्यामध्ये महानगरपालिकेचा जबाबदारी तेहतीस टक्के, राज्य सरकारची जबाबदारी तेहतीस टक्के आणि केंद्र सरकारची जबाबदारी तेहतीस टक्के, या अमृत योजना टप्पा दोन मध्ये आपल्या मालेगाव शहराच्या भुयारी गटारीच्या कामाला त्या ठिकाणी मान्यता मिळाली. नुसती मान्यताच नाही मिळाली तर त्याच्या निविदा पण पाठीमागच्या काळात निघालेल्या होत्या. काही कारणास्तव त्या निविदा त्याचं मार्गक्रमण होऊ शकलं नाही आणि म्हणून लवकरात लवकर ती निविदा प्रक्रिया जी काही प्रोसिजर असते ती संपन्न झाल्याच्या नंतर मला अपेक्षित आहे की नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच म्हणजे भारतीय प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस म्हणजे महिन्याभराच्या कालावधीपर्यंत ती प्रक्रिया महानगरपालिकेच्या माध्यमातून संपन्न होईल आणि जानेवारी महिन्याच्या अखेरपर्यंत आपल्या मालेगाव शहराच्या प्रत्येक गल्लीबोळाच्या पूर्ण महापालिका हद्दीच्यासाठी भुयारी गटारीचं काम त्या माध्यमातून संपन्न केलं जाणार आहे. आणि म्हणून मामाजी आप जो बोल रहे थे का आपण अग्रसेन भवनचा रस्ता करत असताना त्या ठिकाणी भुयारी गटारीचा सकट तो रस्ता करायचा आहे आपल्याला, की जेणेकरून परत परत आता कॉन्क्रिटीकरणाचे रस्ते तोडफोड करण्याची वेळ येणार नाही. त्या दृष्टिकोनातून नियोजन करून आपल्याला पुढची पंचवीस पन्नास वर्ष या शहराच्यासाठी विकास कामं आपल्याला संपन्न करायची आहेत. आणि म्हणून त्या ठिकाणी तो रस्ता करीत असताना भुयारी गटारीची पण व्यवस्था आपण त्या ठिकाणी करायला घेतो आहोत, हे पण मला या निमित्ताने सांगायचं आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.